मित्रांनो नमस्कार, आम्ही पोचलेलो आहोत मांजरी येथे आणि बघू शकताय तुम्ही इथं घरामध्ये साप आहे म्हणत आहेत. ह्या घरामध्ये साप गेलेला आहे आणि कुठं आहे आणि कोणता तिचा साप आहे बघू. मित्रांनो बघू शकता इथे बेड आहे, बेडच्या खाली साप आहे म्हणत आहेत. बघू शकता तुम्ही इथं साप बसलेला आहे, कुठं पण जाऊन साप बसू शकतोय, बघू शकताय तुम्ही. आणि आमचे सर्पमित्र त्याला आता व्यवस्थित रीती काढतील. बघू शकताय तुम्ही, तस्कर जातीचा साप आहे. बघू शकताय कुठं बसला होता हा साप, कुठं पण जाऊन बसू शकतोय. घरामध्ये येऊन बेडच्या खाली जाऊन बसलेला होता आणि आमचे सर्पमित्र नागेश मनगुत्ती त्याला आता व्यवस्थित रीती पकडलेला आहे. बिनविषारी साप आहे, परंतु घरामध्ये साप आला आहे म्हटल्यानंतर कोण पण घाबरणारच. आणि हा बिनविषारी साप आहे आणि आमचे सर्पमित्र आता बघू शकताय तुम्ही व्यवस्थित रीती हँडल करत आहे त्या सापाला आता. बघू शकताय सुंदर असा साप हा आहे, तस्कर जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे हा, बघू शकताय तुम्ही. घरामध्ये हा साप आतमध्ये गेलेला होता आणि सर्पमित्रांना बोलवून हा साप वाचवण्याचं काम येथील मांजरी नागरिकांनी केलेलं आहे. आणि आमचे सर्पमित्र त्याला आता व्यवस्थित रीती डब्यामध्ये पॅक केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ह्याच प्रकारे आता साप हा आम्ही सोडण्याकरता पर्यावरणामध्ये आलेलो आहोत, बघू शकताय तुम्ही. आणि आमचे सर्पमित्र आता त्याला रिलीज करत आहेत व्यवस्थित रीती आणि आता तो पर्यावरणामध्ये जाईल साप, बघू शकताय तुम्ही. आणि ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.